पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं शुक्रवारी मालदीवमध्ये जल्लोषात स्वागत करण्यात आलं. यावेळी स्वतः राष्ट्रपती मोहम्मद मुइझू विमानतळावर हजर होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे मालदीवच्या 60व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त होत असलेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहणार आहेत आणि त्यासाठी ते मालदीवला पोहोचलेत. मात्र तत्पूर्वी भारत आणि मालदीवमध्ये शुक्रवारी महत्त्वाचे द्विपक्षीय करार होत आहेत. पाहूया पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मालदीव दौऱ्यातून काय काय साध्य होत आहे ते. मालदीवमध्ये केवळ मोदी मोदी नारा घुमला. शुक्रवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं मालदीवची राजधानी मालेच्या वेलेना विमानतळावर आगमन झालं. त्यावेळी राष्ट्रपती डॉक्टर मोहम्मद मुइझू आणि त्यांचे पंतप्रधान आणि मालदीव सरकारमधील महत्त्वाचे मंत्री उपस्थित होते. त्यांनी पंतप्रधान मोदींचं स्वागत केलं. मुइझू यांनी पंतप्रधान मोदींची गळाभेटही घेतली. दरम्यान विमानतळावरच मालदीवमधील स्थानिक कलाकारांनी पारंपरिक नृत्य सादर करून पंतप्रधानांचं स्वागत केलं. यावेळी पंतप्रधानांनी मालदीवमधील भारतीय समुदायाशी संवाद साधला, तर भारतीय वंशाच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्यालाही त्यांनी दाद दिली. 60व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त उपस्थित मोदींना मालदीवमध्ये गार्ड ऑफ ऑनर देण्यात आला. मालदीवचे राष्ट्रपती मुइझू यांनी मोदींना या सोहळ्याचं आमंत्रण दिलंय. या स्वागतानं भारावून गेलेल्या पंतप्रधानांनी दोन्ही देशांमधील संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास व्यक्त केला. त्यानंतर दोन्ही देशांच्या प्रमुखांमध्ये महत्त्वाची बैठक पार पडली. याच बैठकीदरम्यान दोन्ही देशांमध्ये काही महत्त्वाचे करार अपेक्षित आहेत. द्विपक्षीय सुरक्षा सहकार्य मजबूत करणं, पायाभूत सुविधा, पर्यटन आणि नील अर्थव्यवस्थेत सहकार्य, आर्थिक, तांत्रिक आणि सुरक्षा सहकार्य मजबूत करणं, प्रादेशिक स्थिरता आणि धोरणात्मक सागरी उपस्थितीला प्रोत्साहन देणं, दक्षिण आशियामध्ये भारताची जागतिक भूमिका बळकट करणं यावर भारत आणि मालदीवचा भर आहे. दरम्यान मागील वर्षीची कटुता पुसून टाकण्याची संधी मालदीवकडे आहे. हा दौरा दोन्ही देशांसाठी महत्त्वाचा आहे. 2023मध्ये मुइझूंनी सत्तेत येताच India Out campaign चालवलं होतं. त्यानंतर त्यांना उपरती झाली आणि त्यामुळे भारतासह संबंध सुधारण्यासाठी पावलं उचलण्यात आली. मालदीव हिंद महासागरातील भारताचा खास शेजारी आहे. पंतप्रधानांचा हा दौरा भारताचं शेजारी प्रथम आणि व्हिजन सागर या धोरणांना सक्षम करणारा ठरू शकतो. सध्या मालदीव आर्थिक संकटात सापडलाय. त्यामुळे भारतासह अनेक सामंजस्य करारांवर स्वाक्षरी अपेक्षित आहे. यात UPI सारख्या सुविधांना प्रोत्साहन दिलं जाऊ शकतं. मालदीवनं चीनकडून भरमसाठ कर्ज घेतलंय, मात्र ते फेडण्याची ऐपत अद्याप मालदीवकडे नाही. त्यामुळे चीनचं वाढतं वर्चस्व आणि प्रभाव कमी करण्यासाठी मालदीवला भारताची गरज आहे. मुइझूंच्या India Out कॅम्पेनला भारतीयांनी बॉयकॉट मालदीव असं उत्तर दिलं होतं. त्याचा फटका मालदीवला बसला होता. त्यांना 2024मध्ये सुमारे 150 मिलियन डॉलरचा फटका बसला. त्यामुळे या दौऱ्यातून पर्यटन आणि सांस्कृतिक संबंधांमध्ये सुधारणा अपेक्षित आहे. मालदीव आणि भारतामधील डिप्लोमॅटिक संबंधांनाही 60 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळेच मोदी तिथं प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित आहेत. मोइझू राष्ट्रपती झाल्यानंतर पहिल्यांदाच त्या देशात एखाद्या परदेशी प्रमुखाचा अधिकृत दौरा पार पडतोय.
गेस्ट ऑफ ऑनर के रूप में आमंत्रित करने के लिए मैं राष्ट्रपति जी का हृदय से आभार व्यक्त करता हूं. इस साल भारत और मालदीव अपने राजनयिक संबंधों के भी 60 साल मना रहे हैं, परंतु हमारे संबंधों की जड़ें इतिहास से भी पुरानी हैं और समुद्र जितनी गहरी है। आज जारी किया गया डाक टिकट, जिसमें दोनों देशों की पारंपरिक नौकाएं हैं, दर्शाता है कि हम केवल पड़ोसी नहीं हैं, सहयात्री भी हैं।
1965मध्ये मालदीव ब्रिटिश साम्राज्यापासून स्वतंत्र झालं. भारतानं सर्वप्रथम त्या देशाला मान्यता दिली. तेव्हापासून भारत आणि मालदीवचे राजनैतिक संबंध सुरू झाले. 1988मध्ये मालदीवमध्ये सत्तांतरासाठी उठाव झाला, तेव्हा ऑपरेशन कॅक्टस अंतर्गत भारतानं हे प्रयत्न निकामी केले. 2013मध्ये अब्दुल्ला यामीन यांच्या कार्यकाळात दोन्ही देशांच्या संबंधांमध्ये कटुता निर्माण झाली. मालदीव आणि चीनमधल्या वाढत्या संबंधांमुळे भारताची डोकेदुखी वाढली. 2023मध्ये मुइज्जूंनी निवडणूक प्रचारापासूनच India Out campaign चालवलं. सत्तेत आल्यानंतरही हीच मोहीम सुरू ठेवली. मालदीवमधील भारतीय सैन्याला विरोध केला. त्यांच्या मंत्र्यांनीही भारत विरोधी विधानं केली. 2024मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लक्षद्वीपला भेट दिली आणि त्यानंतर भारतात बॉयकॉट मालदीव मोहीम सुरू झाली. याचा मालदीवला प्रचंड मोठा फटका बसला. 2024मध्येच नरमलेले मुइज्जू 4 दिवसांच्या भारत भेटीवर आले. संबंध सुधारण्यासाठी यावेळी प्रयत्न झाले. भारतानं सुमारे 6400 कोटींची मदत दिली. दोन्ही देशांमध्ये अनेक करार करण्यात आले. या अंतर्गत 750 मिलियन डॉलरची करन्सी स्वॅप डील करण्यात आली. त्यामुळे परकीय चलन तुटवड्याचा मालदीवला सामना करता आला. तसंच 2025मध्ये भारतानं 50 मिलियन डॉलरच्या ट्रेजरी बिलला रोल ओव्हर केलं. त्यामुळे मालदीवच्या अर्थव्यवस्थेला मदत झाली. आताही या दौऱ्यादरम्यान मुक्त व्यापार करारासह मत्स्य व्यवसाय, नवीकरणीय ऊर्जा आणि डिजिटल क्षेत्रात करार होणार आहेत. हे करार जितके मालदीवसाठी महत्त्वाचे तितकेच भारतासाठीही महत्त्वाचे आहेत, कारण या करारांद्वारे भारताला दक्षिण आशियाई समुद्रात चीनचं वाढतं वर्चस्व रोखण्यास मदत होणार आहे. Bureau report, NDTV Marathi.